नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. श्री विठ्ठल मल्टीस्टेटचे चेअरमन दीपक बंदरे महाराष्ट्र बिझनेस अवॉर्डने सन्मानित. मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांची विशेष उपस्थिती. सांगोला येथील श्री विठ्ठल मल्टीस्टेटचे चेअरमन दीपक बंद्रे यांना महाराष्ट्र बिझनेस अवॉर्डने नुकतंच सन्मानित करण्यात आलंय. रिसेलिन यांच्या सौजन्याने दिला जाणारा हा पुरस्कार सोहळा नाशिक येथे संपन्न झाला. यावेळी अभिनेत्री प्राजक्ता माळी, डेप्युटी कमिशनर GST समाधान महाजन, सकाळ मीडिया ग्रुपचे नाशिकचे विक्रांत मते, हेमंत राठीचे चेअरमन रामबंधू मसाले यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार बंद्रे यांना प्रदान करण्यात आलाय. महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यात 25 शाखेद्वारे श्री विठ्ठल मल्टीस्टेट ही संस्था कार्यरत असून या सेवेचा गौरव म्हणून चेअरमन दीपक बंद्रे यांना महाराष्ट्र बिझनेस अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं आहे. यावेळी विठ्ठल परिवाराचे अधिकारी, कर्मचारी, सभासद, हितचिंतक उपस्थित होते. धन्यवाद.